जय श्रीराम. ओगले फिटनेस कोचमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आजपासून आपली लॉंग व्हिडिओ स्टार्ट झालेली आहे. तर जे कोणी ओगले फिटनेसमध्ये येऊ शकले नाहीये आणि जे सर्व ओगले फिटनेस कोचमध्ये वर्कआउट करायला येतात त्यांच्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. खूप फिटनेस साठी नॉलेजेबल व्हिडिओ मी आजपासून बनवणार आहे. तर आपल्या चॅनल नक्की फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आज मी तुम्हाला खूप नॉलेजेबल वस्तूबद्दल मी माहिती सांगणार आहे. छोटी वस्तू असते पण खूप फायदेशीर असते. तर आज आपण wrist Band बद्दल बोलणार आहे. Wrist Band काय असतं? तर सर्वात अगोदर wrist Band ह्या पद्धतीचं असतं. आता तुम्ही सांगणार एवढी छोटी वस्तू काय, खूप महत्वाची वस्तू आहे. सर्वात पहिले याची जी आपण यूज करायची टेक्निक कशी असते, एका बोटामध्ये ही पट्टी अटकवून घ्यायची असते आणि ह्या पद्धतीने याला रॅप करून घ्यायचं असतं. एकदम सोपं असतं, पण भरपूर जण चुकीच्या पद्धतीचे रॅप करत असतात. तर कसं ओरिजिनल रॅप कसं असतं याचं ते बघा, मनगटाच्या वरती थोडे याला रॅप घ्यायचं आहे आणि पूर्णतः फिरवून घ्यायचं आहे आणि ही याला टाईटनेस करून बांधून घ्यायचं आहे. याने काय फायदा होत असतो, जेव्हा तुम्ही कुठल्याही हेवी लिफ्टिंग करतात ना तेव्हा तुम्हाला याचा सपोर्ट खूप भेटत असतो. तर काय सपोर्ट भेटत असतो, काय फायदा आणि किती प्रकारचे wrist Band असते याबद्दल मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. सर्वात पहिले आपण बघणार आहोत बेनिफिट्स ऑफ wrist Band, त्याचे फायदे. सर्वात पहिला फायदा आहे आधारवर संरक्षण. आता तुम्हाला मी सांगतो, जसं wrist Band तुम्ही यूज करणार ना तर तुम्हाला एक सपोर्ट भेटेल, चांगला आधार भेटेल आणि रिस्कपासून तुम्हाला इंजुरी होण्यासाठी वाचवेल, म्हणजे संरक्षण करेल. दुसरा फायदा इजा टाळतो. खरी गोष्ट आहे, तुम्ही जे हेवी लिफ्टिंग करताय आणि wrist Band बांधलं नाहीये तर तुम्हाला तुमचा रिस्ट हा मनगट हे तुटू शकतं, त्यामुळे तुम्हाला wrist Band ही तुम्हाला इजापासून टाळतो, म्हणून wrist Band यूज करा. तिसरं आहे दुखणं कमी करतो. भरपूर जणांना आहे, भरपूर म्हणजे 90% जणांना जे वर्कआउट करतात त्यांना रिस्ट हे त्यांचं जेव्हा रिस्ट इन्व्हॉल्व होतो प्रत्येक गोष्टीमध्ये वर्कआउटमध्ये इन्व्हॉल्व होतो तेव्हा ह्या रिस्टमध्ये पेन होत असतं. त्यामुळे तुम्ही wrist Band यूज करणार तर तुम्हाला 100% दुखणं तुमचं कमी होईल. आणि चौथा आहे ग्रीप ही एकदम बेस्ट भेटत असते. जेव्हा चेस्ट प्रेस करताना तुम्ही एक उदाहरण सांगतो, शोल्डर प्रेस करता डंबेलने चांगलं हेवी वेट आहे 20-25 किलोचं, तेव्हा तुमची ग्रीप एकदम बेस्ट भेटत असते. म्हणून wrist Band हे यूज करा, खूप फायदेशीर आहे आणि कुठल्याही प्रकारे तुम्हाला इजा होणार नाही आणि एकदम स्वस्त असतं. ऑनलाईन तुम्हाला भेटून जाईल, ऑफलाईन सुद्धा भेटून जाईल. आणि याबद्दल अजून तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर ओगले फिटनेस कोचला मी प्रत्यक्षात तुम्हाला ती माहिती अजून काय फायदे, बेस्ट फायदे, व्हिडिओ म्हणून शॉर्टकट सांगतोय, तर बेस्ट फायदे तुम्हाला मी प्रत्यक्षात सांगेल. त्यानंतर टाइप्स ऑफ wrist Band, wrist बँडचे प्रकार किती असतात. सर्वात पहिले स्पोर्ट्स wrist Band म्हणजे खेळाडूंसाठी जे असते त्यांच्यासाठी हे स्पोर्ट्स wrist Band म्हणून यूज होत असतं. दुसरं आहे वेट लिफ्टिंग बँड म्हणजे gym साठी, आपण मी तुम्हाला आता दाखवलं ह्या पद्धतीचं आपल्या gym साठी खेळाडूंसाठी वगैरे वेट लिफ्टिंग बँड हे यूज होत असतं. तिसरं आहे मेडिकल इश्यू बँड, वैद्यकीसाठी. आपल्याला बघा भरपूरदा असं पाय मुरगळा वगैरे ती आपल्याला चॉकलेटी कलरची बँडेज बांधतात, तिला मेडिकल इश्यू बँड म्हणतात, ती सुद्धा वैद्यकीय उपचारासाठी यूज असते. तो सुद्धा एक रिस्ट बँडचा प्रकार आहे, हे भरपूर जणांना माहिती नसेल. आणि copper compression wrist band support हे कशासाठी, ज्यांचं भरपूर जणांचं ऑफिसमध्ये दैनंदिन काम असतं, टायपिंग असते, त्यानंतर भरपूर जणांचं वर्क फ्रॉम होम असतं म्हणून मोबाईलवर भरपूर काम असतं, त्यांच्यासाठी टायपिंग करताना मोबाईल करताना कॉपर कम्प्रेशन wrist Band हे यूज करत असतात. हे भरपूर जणांना माहिती नाही, हे मी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर आता हे झाले याचे बेनिफिट्स आणि रिस्ट बँडचे टाईप सांगते.
मी तुम्हाला सांगतो, भरपूर जण काय करता माहिती का, आम्ही wrist Band आम्ही ग्लोव्ज वापरतो. ग्लोव्ज वापरून काही फायदा होत नसतो. तुम्ही ग्लोव्ज वापरणार, ग्लोव्ज कोण वापरत असतो मी तुम्हाला सांगतो, ज्याचं पेपर वर्क आहे जास्त प्रमाणात त्यांनी, कारण की त्यांचे वर्कआउट करून भरपूर जणांचे अक्षर खराब होतात, त्यांनी यूज करा. पण तुम्हाला जर तुमचा रिस्ट वाचवायचा असेल तर तुम्ही रिस्ट बँडच यूज करा, तुम्ही ग्लोव्ज यूज करू नका. तर मित्रांनो, आजचा असा विषय होता. काही माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर ओगले फिटनेस कोचला नक्की जॉईन करा. इथं तुम्हाला बेस्ट कोच बेस्ट रिझल्ट हे 100% भेटेल आणि आतापर्यंत तुम्ही रिझल्ट देऊन भरपूर जणांना दिले, म्हणून एकदा ओगले फिटनेस कोचला नक्की व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करा. जय श्रीराम.